नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. खाजगी सावकारांनी घर आणि हॉटेल नावावर करून घेतल्यानं बाजार भोगाव इथल्या व्यावसायिकाची आत्महत्या, मृतदेहाजवळ सापडली चिठ्ठी. आंबाघाटातील दरीत आढळलेले त्या दोन तरुणांचे मृतदेह वर काढण्यात यश, दोन्ही तरुणांनी आत्महत्या केल्याचा अंदाज. पंधरा दिवसांपासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे राधानगरी तालुक्यातील रेशन धान्य वाटप ठप्प, गोरगरीब नागरिक आणि रेशन धान्य दुकानदार सुद्धा वैतागले. मुलीचा पाठलाग करून अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला नागरिकांचा चोप. लक्षतीर्थ वसाहतीमधील घटनेनंतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार. आणि गोपाळ समाजातील नागरिकांचं सूर्याशी वैर. त्वचेच्या विचित्र रोगामुळे हतबल झालेल्या गोपाळ समाजाच्या नशिबी उपेक्षाच. B News विशेष.